लवटे.
संवेदना भारत या संघटनेमार्फत आज साहित्य सन्मान हा साहित्य संवेदनातर्फे योजलेला आगळा असा समारंभ आहे. या समारंभाचं आपलं एक औचित्य आहे की हा समारंभ आपण सर्वांनी मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांच्या 85व्या जयंतीचं औचित्य साधून योजलेलं आहे. सकाळपासून आपण श्रद्धेय मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांच्या स्मृतीस अभिवादन केलं. मी पहिल्यांदा या स्मारकामध्ये आलेलो आहे. मला माहित नाही की तुम्ही किती लोकांनी हे स्मारक ॲट अ ग्लान्स पाहिलेलं आहे. अशी अनेक स्मारकं मी निर्माण केलेली असल्यामुळे मला अशा स्मारकांचं स्वतःच असे आकर्षण आहे. मी त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सर्व आजरेकरांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही आपल्या मातीत जन्मलेल्या एका अशा साहित्यकाराचं स्मारक इथे उभं केलेलं आहे की स्मारक ही भौतिक असतात, पण कालातीत प्रेरणा निर्माण देणारी असतात. स्मारक वर्तमानात निर्माण होतात, पण भविष्य काळासाठी ती दीपस्तंभासारखी कार्य करत असते. हे खरं आहे की अशी स्मारकं भौतिक असतात, पण अशा भौतिक स्मारकांच्या मध्ये जेव्हा असे संवेदना संवाद निर्माण होतात तेव्हा साहित्य, संस्कृती, भाषा, अभिनय, अभिवाचन असे लक्ष लक्ष झरे यातून निर्माण होत असतात, हे आपण कधी विसरता कामा नये. आणि म्हणून मित्रांनो, 85व्या जयंतीच्या निमित्ताने आपण योजलेल्या या समारंभाबद्दल मी सुरुवातीलाच तुम्हा सर्व तमाम आजरेकरांचं मनापासून अभिनंदन करतो. मी मगाशी या संवेदना परिवाराबद्दल ऐकलं की लवकरच हा संवेदना परिवार हा संवेदना भारत होईल.
मला माहित नाही की तुम्ही संवेदना भारत अशी अपेक्षा का व्यक्त करत आहात, कारण वर्तमान भारत हा संवेदना हरवलेला भारत आहे. या पार्श्वभूमीवर मला तुम्ही संवेदना भारताचं स्वप्न पाहत आहात याचा विलक्षण असा आनंद आहे. जेव्हा जेव्हा एखादा देश दिशांतर करून चुकीच्या दिशेने वाटचाल करत असतो, अशा वेळी योग्य दिशांतर देणाऱ्या संवेदनांचे दीपस्तंभ समाजामध्ये निर्माण झाले तर वाट चुकलेला देश परत एका नव्या वाटेवर चालण्याच्या शक्यता निर्माण होत असतात. त्या दृष्टीनं देखील मला या समारंभाचं मोठं महत्व वाटतं. मला माहित नाही की तुम्ही मला प्रमुख पाहुणे म्हणून का बोलवलं. कदाचित ज्यांनी विचारपूर्वक बोलवलेलं असेल त्यांना वर्तमानातला कर्ण तुमच्या समोर उभा करायचा असेल. दानशूर कर्ण नव्हे, दानशूर कर्ण नव्हे, अंगराज कर्ण म्हणून माणूस जेव्हा जन्माला येतो, दोन प्रकारची माणसं मित्रांनो जन्माला येतात. एक सर्व प्रकारचं संचित घेऊन माणसं जन्माला येतात आणि काही माणसं सर्व प्रकारचं वंचित पण घेऊन जन्माला येत असतात. मला केव्हा तरी आठवलं की मी इतका मोठा का झालो की मला तुम्ही फेटा बांधावा. फेटा हा मानाचा आहे अशी धारणा बाळगून आहे. ती केवळ वस्त्र नाही तर हा प्रतिष्ठेचा शिल्पेचा असं कर्तृत्व मला करावंसं केव्हा वाटलं तर मी आई तारुण्यात असताना मृत्युंजय माझ्या हाती पडली आणि मृत्युंजयाने मला मृत्युंजय केला अशी माझी विनम्र धारणा आहे. एक साहित्यकृती माणसामध्ये असा पलिता पेटवते आणि मग तो पलिता असा असतो की तो कधी विझायचंच नाव घेत नाही. मला सतत माझे मित्र असं म्हणतात की अरे तू थांबत कसा नाहीस. मी त्यांना असं सांगतो की कर्णानी रुतलेला रथ मार्गस्थ केला, ज्यांचं जीवन मार्गस्थ होतं ती माणसं कधीच थांबत नसतात आणि याची प्रेरणा मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत आहे. एखादा साहित्यकार विशेषतः मराठीमध्ये अनेक नावं माझ्या समोर आहेत. मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांनी जी कादंबरी त्रयी आपल्याला दिली, त्यामध्ये तीन वेगवेगळे नायक, वेगवेगळ्या प्रवृत्तीचे, वेगवेगळ्या ध्येयाचे, वेगवेगळ्या वृत्तीचे नायक त्यांनी आपल्या उभारले. अंगराज कर्णाची प्रेरणा शिवाजीराव सावंतांच्या अंगात कशी निर्माण झाली? अजून शिवाजी सावंतांचं चरित्र आपण विस्ताराने लिहिलेले नाही. या निमित्ताने मी नवसाहित्यकारांना सांगणार आहे की शिवाजीराव सावंत यांचं जर मोठेपण करायचं असेल तर त्यांचं चरित्र लिहिण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मी जेव्हा शिवाजी सावंतांचा अभ्यास सुरू केला होता, मृत्युंजय अखंड 3 रात्र आणि 3 दिवस पानं उलटी करत मी वाचलेला आहे. एखाद्या साहित्य कृतीचा सन्मान काय असतो तर त्याला निरंतर अश्रूंचा अभिषेक मिळत राहावा आणि त्या साहित्य कृतीची पानं उलटत जावीत. मला वाटतं की यापेक्षा मोठा सन्मान त्या साहित्य कृतीचा कोणता असणार नाही. अशी प्रेरणा आणि अशी प्रतिभा एखाद्या साहित्यकारामध्ये कशी येते याचा जर तुम्ही अभ्यास करायला लागाल मित्रांनो, तर तुमच्या असं लक्षात येईल की इथेच व्यंकटराव हायस्कूलमध्ये शिवाजी सावंत शिकत होते. त्यांच्या एका शिक्षकांनी गॅदरिंगच्या निमित्ताने अंगराज कर्ण नावाची एक नाटिका त्यांच्या शाळेमध्ये बसवलेली होती. त्यांनी आपल्या अनेक आठवणींच्या मध्ये असं सांगून ठेवलेलं आहे की माझ्यामध्ये साहित्यकाराची प्रेरणा जर कोणी निर्माण केली असेल तर हायस्कूलच्या काळामध्ये अख्खी 4 वर्ष, पूर्वी 11वी असायची आमच्या काळामध्ये, आम्ही जेव्हा शिकत होतो त्या काळात 8वी, 9वी, 10वी, 11वी, 11वीला SSC असायची. या 4 वर्षांच्या काळामध्ये जितकी गॅदरिंग झाली त्या प्रत्येक गॅदरिंगमध्ये शिवाजी सावंतांनी अभिनयाचं काम केलं आणि त्यातून नवीन नवीन चरित्र त्यांच्या जीवनामध्ये येत गेले. शिवाजी सावंतांनी असं सांगून ठेवलंय की माझ्यामध्ये साहित्य लेखनाच्या प्रेरणा कशा निर्माण झाल्या, तर आजऱ्याचं ग्रामदैवत रवळनाथ आहे आमचे. रवळनाथ हे नाव वर्तमानामध्ये जिवंत करणारे आमचे प्राध्यापक चौगुले आहेत. म्हणजे आजऱ्याचं ग्रामदैवत आजरेकरांना माहीत असते, पण आजऱ्याच्या बाहेर रवळनाथ हे ग्रामदैवत अख्ख्या भारतामध्ये नेण्याचं काम माझे मित्र चौगुले यांनी केलेलं आहे. तर या ग्राम देवतेची प्रेरणा शिवाजीराव सावंतांच्या मनामध्ये सतत असायची. इथे एक विठ्ठल मंदिर आहे, मी काही पाहिलेलं नाही, आज पाहण्याचा विचार आहे माझ्या मनात की इथल्या विठ्ठल मंदिरामध्ये एक मोरजेकर नावाचे त्यावेळचे गुरुजी होते, ते कीर्तन करायचे. मला वाटतं जुन्या माणसांना, उपासे सरांना ते माहीत असेल. शिवाजी सावंतांनीच असं लिहून ठेवलंय की लेखनाचा रियाज आणि रिवाज माझ्या मनामध्ये त्या विठ्ठल मंदिरामधल्या भजनांनी गुणगुणत ठेवला. ती जर गुणगुण माझ्या कानात गुणगुणत राहिली नसती तर लेखन सातत्य माझ्या मनात राहिलं नसतं. त्यांनी असं आणखी एका ठिकाणी लिहून ठेवले मित्रांनो की मला विशेषतः मृत्युंजय लिहितानाचा प्रसंग आहे की मृत्युंजय लिहिताना अनेकदा ती अडायची आणि अडल्यानंतर अडलेली गाडी परत चालू व्हावी म्हणून ते परत आजऱ्यात यायचे, विठ्ठल मंदिरात जायचे, रामतीर्थ धबधब्याच्या कातळावर फिरायचे आणि मग त्यांना इथल्या त्या सगळ्या पूर्वस्मृतीमधून नवीन नवीन संवाद सुचायचे. मगाशी या उभयतांनी जे संवाद सादर केले, मी तुम्हाला असं सांगेन की शिवाजीराव सावंत यांनी नुसता कर्ण मित्रांनो अमर केला नाही, तर एक अशी समाजातली ठसठसती वेदना तिला एक विधायक रूप देऊन त्यांनी सर्व भारतीयांच्या मनामध्ये कर्ण अमर केलेला आहे. आणि नुसता कर्णच अमर केला नाही, कर्णाच्या आधी त्यांनी कुंतीला अमर केलेलं आहे. तुम्हाला माहित आहे की कर्णाची जी कथा आहे की कर्णाचे वडील साक्षात सूर्य आहे आणि माता कुंती आहे. कुंतीनं आयुष्यभर इतकं दुःख सहन केलेलं आहे की असं सांगितलं जातं कुंतीच्या चरित्रामध्ये आणि ते कुंतीचं चरित्र तमाम भारतीय आया बहिणींचं चरित्र आहे की आपल्या सगळ्या घराघरातील, मगाशी गोंधळी सर जेव्हा आईचं वर्णन करत होते तेव्हा मला कुंती आठवत होती. मला काही आई नव्हती आणि वडील पण नव्हते. कर्णाला निदान माहीत तर होतं की त्याचे वडील कोण आहेत, आई कोण आहे. मला काही माझे आई वडील माहीत नाही. त्यामुळे ते मृत्युंजय वाचत असताना मला कळालेला मृत्युंजय काय आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यातली जी कुंती आहे ती काय मागायची? सर्व भारतीय स्त्रिया जे मागतात ते मागायचे. काय वरदान मागायची? की मला दुःख दे. मित्रांनो, कुंती अजून मेलेली नाही, भारतामध्ये अजून मेलेली नाही. शिवाजीराव सावंतांना खरं असं वाटायचं की कुंतीच्या वेदनेचा अंत व्हावा म्हणून त्यांनी मृत्युंजय लिहिली. पण भारतामध्ये अजून असे कर्ण निर्माण झालेले नाही की ज्यांनी कुंतीच्या दुःखाचा पराभव केला. अजून दुःख वाढत आहे, अजून सूर्य जन्मतो, अजून कुंती जन्मते, अजून कर्ण जन्मतो. आपण इतिहासाकडून मित्रांनो काही शिकत नाही. म्हणजे मी जर तुम्हाला असं सांगेन की मृत्युंजयाने काय सांगितलं होतं आपल्या सगळ्यांना, मृत्युंजयाने आपल्या सगळ्यांना असं सांगितलं होतं की मृत्युंजय वाचल्यानंतर कुंती नावाची कुमारी माता भारतात राहता कामा नये. मृत्युंजय लिहिल्यानंतर शिवाजी सावंतांना असं अभिप्रेत होतं की भारतात एकही अनवरस्य पुत्र जन्माला येणार नाही. आपण अशा कादंबऱ्या वाचतो, इकडून तिकडे गेले वारे विस्तृत झालं. खरं म्हणजे कोणत्याही चरित्रात्मक कादंबऱ्यांचं योगदान काय असतं? तुम्ही मला शिवाजीराव सावंतांचं योगदान सांगायला इथे बोलवलेलं आहे. मी तुम्हाला असं सांगणार आहे की योगदान काय असायला पाहिजे, तर कर्णाचा वनवास संपायला पाहिजे होता, कुंतीचा वनवास संपायला पाहिजे होता आणि सूर्याचा अस्त व्हायला पाहिजे होता. तो काही झालेला नाही. आपण हे केव्हा तरी अशा कादंबऱ्यांतून समजून घेतलं पाहिजे. शिवाजी सावंतांनी युगंधर नावाची दुसरी कादंबरी लिहिलेली. आपल्या सर्वांना माहीत असलेला कृष्ण आणि शिवाजी सावंतांनी निर्माण केलेला कृष्ण ज्यांनी महाभारतातला कृष्ण वाचलेला आहे आणि ज्यांनी युगंधर मधला कृष्ण वाचलेला आहे त्यांच्या फरक असा लक्षात येईल की युगंधरमध्ये असलेला कृष्ण हा मानवी कृष्ण आहे, हा अलौकिक कृष्ण आहे, हा चमत्कारी कृष्ण नाहीये, हा मानवी कृष्ण. मानवी कृष्ण याचा अर्थ असा की मातेचे पाय असलेला कृष्ण त्यांनी युगंधरमधून जन्माला घातलेला आहे. त्यांना असं वाटायचं की देवाचं अलौकिकपण काढून घेऊन देवाजवळ माणसाच्या रूपात जोपर्यंत उभं करणार नाही तोपर्यंत हृदयस्पर्शी होणार नाही. युगंधर वाचत असताना कृष्ण आपला वाटतो, याचं कारण असं की त्या कृष्णाला 16 सहस्त्र गोपिका नसतात, जशा आपल्याला नसतात, मनात असतात पण प्रत्यक्षात नसतात. कृष्ण हा कधी मित्रांनो जसा कर्ण मेलेला नाही तसा कृष्ण पण मेलेला नाही आणि राधा पण मेलेली नाही. तुम्ही सगळी प्राचीन वाङ्मय वाचायला लागाल तर तुमच्या असं लक्षात येईल हे सगळं काल्पनिक साहित्य, पण ते काल्पनिक साहित्य आकाशातून जन्माला आलेलं नाही, ते उरातून जन्माला आलेले, ते अनुभवातून जन्माला आलेले, ते विषण्णतेतून जन्माला आलेले, ते दुःखातून जन्माला आलेले आहे. म्हणून जेव्हा अशी चरित्र आपल्या आसपास आपण कथा कादंबऱ्यातून वाचतो तेव्हा ते आपल्याला आपली वाटायला लागतात. तसा युगंधर पण आपल्याला आपला वाटायला लागतो. त्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की ज्याची चर्चा फारशी कधी कुणी केलेली नाही, त्यांनी एक आणखी कादंबरी लिहिलेली आहे. म्हणजे कृष्ण कर्ण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं, पण शिवाजी सावंतांनी लढत नावाची कादंबरी लिहिलेली कुणाच्या लक्षात राहत नाही. लढत नावाची कादंबरी भारतामध्ये आणि खरं म्हणजे आशिया खंडामध्ये सहकारितेचा पाया घातलेले पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचं दोन खंडातलं चरित्रात्मक कादंबरी शिवाजी सावंतांनी लिहिलेली, तुम्ही केव्हा तरी वाचा. ती कादंबरी वाचल्यानंतर आजही तुम्हाला असं वाटेल, विशेषतः इथे सहकारातले अध्वनी मला दिसत आहेत या भागामध्ये, की इथल्या सूतगिरण्या असो, इथले सहकारी साखर कारखाने असो, शिंत्रे आले की नाही मला नाही, पण ही सगळी मंडळी सध्या जे सहकारी व्यवस्था चालवतात किंवा आमचे उपासे सहकारी सुभाष इथे उर्वे पतसंस्थाचे की म्हणजे नाईक, JP Naik साहेबांच्या स्मरणार्थ पतसंस्था चालवतात. आजरा गाव छोटं आहे, पण आजऱ्यामध्ये भरपूर सहकारी संस्था आहे. जितके कार्यकर्ते आहेत तितके संस्था आहेत. फक्त संपतराव देसाईंची मला कोणती अशी संस्था दिसत नाही. त्यांनी या लोकांच्याकडून प्रेरणा घेतली. हे आजऱ्याचं आणखीन एक कॅरेक्टर आहे बरं का, की जेवढे कार्यकर्ते तेवढ्या संस्था. आणि बहुतेक प्रत्येक नवी संस्था एका संस्थेतून जन्माला आलेली आहे. म्हणजे प्रत्येकाला एक अधिष्ठान पाहिजे. म्हणजे पूर्वी 5 शंकराचार्य होते, आता किती शंकराचार्य मला माहित नाही. इथे प्रत्येकाचे एक पीठ असलेलं मला दिसतं. ही टीका करत नाही, मला अभिमान आहे की ही पुरुषार्थाची सगळी लक्षणं आहेत की प्रत्येक जण एक नवी संस्था जन्माला घालतो. मुलं किती जन्माला घातली याच्यापेक्षा संस्था किती जन्माला घातल्या हा आजऱ्याचा मोठा इतिहास आहे. तर त्या लढत कादंबरी जेव्हा तुम्ही वाचाल, अर्थात ती कमिशन नॉव्हेल आहे. कमिशन नॉव्हेल म्हणजे लेखक दोन प्रकारे कादंबऱ्या लिहितो. एक उत्स्फूर्त प्रेरणेने आणि कुणीतरी सांगतं म्हणून. जरी ती कमिशन नॉव्हेल असली तरी त्यामध्ये जो चरित्र नायक आहे हा असा कणखोर आणि बंडखोर, ज्याला मराठा बॅरन आपण म्हणू, असा एक पुरुषार्थी मराठा शेतकरी त्यांनी निर्माण केला त्या कादंबरीतून, की ती कादंबरी वाचत असताना असं वाटतं की सर्वसामान्य माणसं पण कृष्णासारखं गोवर्धन पर्वत उचलू शकतात. अशा अनेक गोष्टींचं एक रसायन शिवाजीराव सावंत यांच्या साहित्यामध्ये आहे. तुम्ही कुणी त्यांचं मोरावळा वाचलाय की ते मला माहित नाही. मोरावळा नावाचं एक त्यांचं व्यक्तिचित्र आहे. शिवाजी सावंतांच्या लेखन शैलीचं स्वतःच असं एक वैशिष्ट्य आहे की त्याला मी कॅरिकेचर रायटर असं म्हणतो. शिवाजीराव सावंतांच्या लेखन शैलीचं स्वतःच असं वैशिष्ट्य आहे की ते आपल्या लेखणीतून अशी चरित्र निर्माण करतात की जी चरित्र समाजाला प्रेरक असतात. येरा रवाळ्यांची चरित्र त्यांनी लिहिलेली नाही. जे सगळे पुरुषार्थी आहेत, ज्यांनी छोटे छोटे पुरुषार्थ केले, म्हणजे मोरावळा वाचाल तर त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण आहे आणि शिवाजीराव सावंत, मी, अशोक गगराणे, आम्ही सगळे मित्र होतो. तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी 70 साली, 71 साली कोल्हापुरात गेलो, हायस्कूल शिक्षक होतो आणि 71 ते 78 हा काळ असेल, माझं स्मरणशक्ती बरोबर असेल.
माध्यमिक शिक्षकांची आमची एक संघटना होती. ती संघटना पूर्वी त्यावेळच्या जनसंघाच्या ताब्यात होती, म्हणजे संघाच्या ताब्यात होती. आम्ही वेगवेगळ्या पक्ष संघटनेचे जे लोक होतो, त्याच्यामध्ये कम्युनिस्ट होते, त्याच्यामध्ये समाजवादी होते, प्रजा समाजवादी होते, काँग्रेस होते. आम्ही सगळ्यांनी मिळून एक टीचर्स डेमोक्रॅटिक फ्रंट निर्माण केली. TFT नावाची एक संस्था, फिल्म इन्स्टिट्यूट पण होती आमची, पण एक शिक्षकांची आम्ही संघटना निर्माण केली होती. आणि या संघटनेने अनेक त्यावेळच्या मशहूर माध्यमिक शिक्षकांना रोल मॉडेल म्हणून उभा केलं आणि ती संघटना आम्ही बळकट दिली. त्या काळामध्ये शिवाजी सावंत हे आमच्या राजाराम हायस्कूलमध्ये स्टेनो टीचर म्हणून काम करत होते. तुम्हाला हे माहिती आहे का नाही मला माहित नाही की शिवाजी सावंतांचं सगळं शिक्षण, वडील लहानपणी वारलेले होते आणि त्यांचा जो मोठा भाऊ होता विश्वासराव, हा पोलीसमध्ये कोल्हापुरात भरती होता. तुम्हाला हे किती जणांना माहित आहे मला माहित नाही की जी विश्वप्रसिद्ध कादंबरी आहे मृत्युंजय, ही पोलीस लाईनीत भावाच्या दोन खोल्यांच्या खोलीत लिहिलेली कादंबरी आहे मित्रांनो. परवा ती पोलीस लाईन पाडली तेव्हा आम्ही पोलिसांना असं सांगत होतो, ही खोली तुम्ही ठेवा आणि मग तुम्हाला काय बांधायचे ते बांधा. पण आपल्याकडे सरकारला संदर्भोदय नावाची गोष्ट असेल तर ते काल परवा मुंबईत पाहतो आपण. तर अशा काळामध्ये शिवाजी सावंत जर असते तर मित्रांनो, तुमच्या असं लक्षात येईल की अत्यंत विपन्न अवस्थेमध्ये शिवाजी सावंतांनी ही मृत्युंजय लिहिलेली आहे. तर त्या काळामध्ये आम्हाला शिवाजी सावंत हे संघटना करायला मदतीला धावलेले आहे आणि मग आम्ही सगळ्या पक्षांची मोठी संघटना निर्माण केली आणि नवं पॅनल, आता जी माध्यमिक पतसंस्था आहे, पत बँक झालेली आहे, आधी पतसंस्था होती, असा सगळा परिसर आम्ही सगळ्यांनी मिळून निर्माण केलेला होता. हे अशासाठी सांगतो की एके काळामध्ये शिवाजी सावंत हे असे संवेदनशील आणि संघटित शिक्षक होते की ते भल्या भल्यांच्या मागे उभा राहायचे. शिवाजी सावंतांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ 50,000 रुपयाची देणगी मसापाला देऊन आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ पुरस्कार दिलेला आहे. शिवाजी सावंतांचं जे औदार्य आहे, जसं ही संवेदना नावाची संस्था कोरोनाच्या काळात मदत करत उभा राहिला. संपतराव आता सांगत होतं की कोरोनाच्या काळात तुम्ही ऑक्सिजन पुरवून, म्हणजे प्राणवायू पुरवून प्राण वाचवलेले. शिवाजी सावंत पण याच वाटेवरून जाणारे ग्रस्त होते. तुम्ही त्या वाटेवरून चालत राहावं आणि नवा संवेदना भारत घडवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं.